बघू शकताय मस्त असे झाडाला भरपूर काजू प धरलेले आहेत. आज आपण काजूचं सरबत करणार आहोत. आम्ही याला गावठी जाम म्हणतो. तर असे हे जाम मी आता थोडे काढून घेते, थोडेसे काढून घेते टोपलीमध्ये. असे मी जाम एक टोपली भरून मस्त थोडे थोडे म्हणता म्हणता भरपूर असे मी काढून घेतलेत आणि स्वच्छ पाण्याने आता ते धुवून घेते. पाणी सगळं टोपलीतलं निथळवून घेऊया. इथे मी थोडे काजू डिशमध्ये काढून घेतलेत, आपल्याला सरबतापुरते हवे तसे बाकीचे ठेवून दिलेत. वरचा देठ काढायचा आणि हे असे तुकडे करून घ्यायचे. त्याच्या आतमध्ये बी असतं, ते बी काढून टाकायचं आणि शेवटच्या बुंद्याला थोडंसं काळपट भाग असतो तो पण काढून टाकायचा, किंवा मग असे साईडनी काप करून घ्यायचे आणि मधला भाग तसाच ठेवायचा. अशा प्रकारे मी सगळे हे जे जाम घेतले डिशमध्ये ते आता मी कापून घेते. असा मधला भाग तसाच राहतो. असे आपले सगळे जाम आता कापून झालेले आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण कापलेले तुकडे सगळे घालूया. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि थोडीशी साखर घालूया. जाम गोड आहेतच, पण थोडी आणखीन त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घालूया. दहा बारा पुदिन्याची पानं घेतलीत ती घालूया. अर्धा चमचा चाट मसाला घालूया आणि अर्धा लिंबाचा रस घालूया. आणि थोडं थोडं त्याच्यामध्ये पाणी घालून त्याचं एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घेऊया. जास्त पाणी एकदम घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि फिरवून घ्यायचं. असं मस्त त्याचं बॅटर तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. हे आता आपण गाळून घेऊया. इथे मी एका भांड्यावरती चाळणी ठेवले, त्यात ते बॅटर ओतूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी आणखीन मी घालते, ते पण त्याच्यामध्ये घालूया. मिक्स करून चमच्याच्या साहाय्याने हे आपण सगळं मिश्रण आपलं गाळून घेऊया. असं आपलं सरबत तयार झालेलं आहे. वरती जो चोथा उरला आहे तो टाकून देऊया. असं आपलं मस्त सरबत तयार झालेलं आहे. नुसते जाम खाण्यापेक्षा हे असं सरबत केलं की एक ग्लास पिल्यावरती समाधान पण वाटतं आणि पोट थोडं भरलेलं वाटतं. मस्त एकदम चविष्ट असं सरबत तयार झालेलं आहे. इथे मी दोन ग्लास घेतलेत, त्याच्यामध्ये आपण आता सरबत सर्व करूया. तुम्हाला जर थंडगार हवं असेल तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवूनसुद्धा नंतर पिऊ शकता. तसंही आता मी थंड पाणी घातल्यामुळे ते गारच झालेलं आहे. त्याच्यामध्ये दोन आईस क्यूब घालूया आणि वरून पुदिन्याची पानं लावूया. असं आपलं मस्त जामचं सरबत तयार झालेलं आहे. चवीला अप्रतिम झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर मैत्रिणींसोबत शेअर करा.
पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. सरबत तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा.